आज वार रविवार, दिनांक 19/10/2025. आज Elgar Karpan cable India private limited, Chakan, Pune यांनी दीपावलीनिमित्त आज आपल्याला म्हणजे जे आपलं बालगृह आहे, सह्याद्री आदिवासी ग्रामीण विकास प्रतिष्ठान संचलित सह्याद्री बालगृह, तर या बालगृहाला 65 इंची सॅमसंग कंपनीचा स्मार्ट LED TV सप्रेम भेट दिलेला आहे. तर प्रथमतः मी या कंपनीचे आपल्याला जो काही या ठिकाणी TV दिलाय त्याबद्दल मी त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि या TV देण्यासाठी आज कंपनीतले उपस्थित असणारे मान्यवर, माननीय ज्ञानेश्वर खेडेकर साहेब, माननीय सुनील बोदगे साहेब, त्यानंतर माननीय पांडुरंग पडवळ साहेब, त्यानंतर माननीय रवींद्र आरगडे साहेब, माननीय हरीश पाटील साहेब, माननीय रघुनाथ राऊत साहेब, या सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. कंपनीचे जे मेन चालक असतील त्यांना आणि उपस्थित मान्यवरांना आपल्या सह्याद्री बालगृहाच्या वतीनं दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. सर्वांनी छानपैकी एकदा गॉड ब्लेस you करा.